हे ड्रायव्हरकडे दिले, नोरू पाटलांना हे दिले होते, आज अजून देऊ राहिलो. हे जयंती करून दिली.
केतन भाऊ.
भाऊ दादा.
दादा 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 आम्ही प्रेसवाले आहे, प्रेसची एंट्री आहे कसे?
हा, नंतर नंतर तुम्हाला सगळी ब्रिफिंग नंतर.
आम्ही प्रेसची मंडळी. ठीक आहे दादा, आपण मागे म्हटलं होतं हो म्हणून.
हो म्हटलं होतं, पण असा नियम नाही आहे ना काही. मी तुम्हाला नंतर ब्रिफिंग देतो ना.
नाही, तुमच्या अं, नियमात म्हणजे तुमच्या अधिकारात तुम्हाला तो हे करतो नाही, तुमचा अधिकार आहे ना म्हणजे.
माझे नियम नसतात हे. ही ही जिल्हा नियोजन ही जिल्हा नियोजनची जी बॉडी आहे ही संवैधानिक बॉडी आहे, ही माझ्या मालकीची नाही आहे.
बावनकुळे साहेबांनी आम्हाला मागे हो म्हटलं होतं.
याच्या नियमात याच्या नियमातच बसत नाही तसे हे नियम आहेत.
तुम्ही अध्यक्ष आहात दादा. बावनकुळे साहेबांनी
बावनकुळे साहेब करतात म्हणून सगळ्यांनी केलं पाहिजे
नाही नाही
नाही, बच- बच्चू भाऊ होते
असं नसते.
तो नियम नसते.
तेव्हा पण आम्हाला येऊ
मी काय म्हणालो, मी काय म्हणतो, आपण करू असं दरवेळेस आग्रह आग्रहीच
बच्चे बाबा आहेत.
नाही नाही आग्रह नाही आमचा काय, तिथं
राहायचं असं नाही.
तुम्ही हो म्हटलं त्यामुळे आम्ही तुम्हाला
जनते
आणि मी सगळी माहिती तुम्हाला देणार आहे ना.
विनंती केली आता.
मी
जनतेच्या प्रश्नावर चर्चा होते,
हा
मी सगळी माहिती देणार आहे
आम्ही त्याच्यासाठी होतो.
पारदर्शक म्हणून तर दादा आपण कारभार आणि
तुम्हाला. मी सगळी माहिती तुम्हाला देणार आहे त्याची.
एकीकडे आपण म्हटलं की आमचा कारभार पारदर्शक आहे आणि
हा, पारदर्शक
मी सगळी माहि मी सगळी माहिती तुम्हाला देणार आहे.
एकीकडे आपण बॅन लावतोय.
ही संविधानिक बॉडी आहे, हे माझ्या मालकीची नाही आहे. त्या नियमात जर बसत असेल तर आपण स्वागत आहे, त्यात नसेल तर माझे अधिकार नाही,
तुमचे अधिकार आहेत दादा ते.
नाही आहे ना पालकमंत्री.
डीपीसीचे डीपीसी अध्यक्ष म्हणून तुम्हाला अधिकार आहे दादा.
कायद्याचे अधिकार आहे ना.